लक्ष्मीपूजनाच्या वेळी हवन करण्याची परंपरा देवी लक्ष्मी आणि धनदेवता कुबेर यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आहे. ह्या हवनाला लक्ष्मी कुबेर हवन असेही म्हणतात, जे धनसमृद्धी आणि चांगल्या नशिबासाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. लक्ष्मी कुबेर हवन केल्याने आर्थिक संकटे आणि कर्जापासून मुक्ती मिळते. असे मानले जाते की हे हवन व्यवसाय आणि आर्थिक वाढीसाठी मार्ग मोकळा करते. आर्थिक अडथळे दूर करण्यासाठी आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजनाला नक्कीच आवर्जून तुम्ही हवन करू शकतात. धनाची वाढ आणि संरक्षण. हे हवन संपत्ती आकर्षित करण्यास, तिची वाढ करण्यास आणि संरक्षण करण्यास मदत करते. यामुळे कुटुंबाची आर्थिक स्थिरता टिकून राहते. हवनाच्या अग्नीतून निर्माण होणारी ऊर्जा घरामध्ये सकारात्मक आणि उपचारात्मक वातावरण निर्माण करते. ह्यामुळे कुटुंबात शांती आणि सुसंवाद वाढतो. सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी आपल्या घरामध्ये हवन करणे जरुरी आहे. देवी देवतांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हवन हे अग्नीला साक्षी म्हणून मंत्रांद्वारे केलेल्या प्रार्थना आणि अर्पण थेट देवी देवतांपर्यंत पोहोचण्याचे माध्यम आहे. यामुळे लक्ष्मी आणि कुबेरचे आशीर्वाद मिळतात. समृद्धी आणि सौभाग्य. हे हवन समृद्धी, सौभाग्य आणि एकूणच कल्याणासाठी केले जाते. यामुळे जीवनात सुख आणि शांती येते. हवन करण्याचे काही सामान्य उद्देश असतात, ते का केले जाते ते बघूया. हवन फक्त लक्ष्मीपूजनाच्या वेळीच नाही, तर इतर अनेक शुभ कार्यातही केले जाते. त्याची काही सामान्य कारणे आहेत, आपण ते बघूया. तर वातावरणाची शुद्धी. हवन केल्याने घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक बनते. मंत्राच्या घोषाने आणि हवनातील विशिष्ट सामग्रीमुळे घरात साचलेली नकारात्मक ऊर्जा दूर होते. पंचमहाभूतांची प्रार्थना. हिंदू धर्मात अग्नीला पंचमहाभूतांची एक महत्त्वाचा घटक मानले जाते. हवनाद्वारे अग्नीला नैवेद्य अर्पण करून देवतांना प्रार्थना केली जाते. मन आणि शारीरिक शुद्धी. हवन हे आध्यात्मिक शुद्धी, एकाग्रता आणि मनशांतीसाठी केले जाते. धर्मकार्याची पूर्णता. कोणत्याही पूजेनंतर हवन केल्याने ती पूजा पूर्ण होते अशी धार्मिक मान्यता आहे. म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये लक्ष्मीपूजन झाल्यानंतर तुम्ही तुमच्या घरात हवन करू शकतात. तुम्ही लक्ष्मी मंत्र म्हणून हवन करू शकतात, कुबेर मंत्र म्हणून हवन करू शकतात. जे तुम्हाला मंत्र येतात त्याचे हवन करून ती पूजा आपल्याला सकारात्मक म्हणून आणि पूर्ण प्राप्त होत असते. म्हणून तुम्ही नक्कीच लक्ष्मीपूजनाला हवन करा. तर आजचा व्हिडिओ माता लक्ष्मीच्या चरणी रुजू करते आणि आजची सेवा, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.